नमस्कार, Shri Swami Samarth. अंत्ययात्रेच्या वेळी Ram नाम सत्य हे असे का म्हटले जाते? महिलांना स्मशानभूमीत जाण्यास का बंदी आहे? मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर किती दिवस राहतो? ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत Ram नाम सत्य हे चे काय महत्त्व आहे. दुसरे म्हणजे हिंदू धर्मात स्त्रिया स्मशानभूमीत का जात नाहीत आणि तिसरे म्हणजे मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवर किती दिवस राहतो. जसे आपण सर्व जाणतो की जो कोणी या नश्वर जगात जन्माला येईल त्याला एक ना एक दिवस हे जग सोडावेच लागते आणि हेच या जगाचे अंतिम सत्य आहे. आणि तुम्ही पाहिलं आहे की लक्षात आलंही असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखाद्याचा मृत्यू होतो आणि त्याची अंत्ययात्रा काढली जाते तेव्हा प्रेताच्या मागे जाणारे लोक Ram नाम सत्य हे म्हणतात. पण का ते माहीत आहे का? हे का म्हणतात तुम्हाला माहीत नसेल तर आज कळेल की Ram नाम सत्य हे का म्हणतात. चला तर मग जाणून घेऊयात. महाभारतातील धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिराने अंत्ययात्रेत Ram नाम सत्य हे का म्हणतात याचं स्पष्टीकरण एका श्लोकाद्वारे केले आहे. अहन्ये हनिभूतानि गच्छते यमं मंदिरम शेषः विभूतिमिच्छति किमाश्चर्यमतः परम. तात्पर्य, जेव्हा मृत व्यक्तीचा मृतदेह स्मशानभूमीत नेला जातो तेव्हा प्रेताच्या मागे मागे चालणारे लोक रामनाम सत्य हे म्हणतात. परंतु जेव्हा मृत व्यक्तीचा विधी पूर्ण होतात तेव्हा ते पंचभूतांमध्ये विलीन होतात. सोबत आलेले लोक परत आल्यावर श्रीरामांचे नाव विसरून आपल्याच विश्वात मग्न होतात. त्यानंतर मृतांच्या कुटुंबियांची मालमत्ता मिळवण्यासाठी आपापसात भांडणे सुरू होतात. पुढे युधिष्ठिर म्हणतात की प्रत्येक व्यक्ती त्याच्या आयुष्यात कधी ना कधी कोणाच्या तरी अंत्ययात्रेला जातो आणि Ram नाम सत्य हे म्हणतो, पण स्मशानभूमीतून बाहेर पडताच तो हे सत्य विसरतो. प्रत्येक माणूस रोज कोणाच्या ना कोणाच्या मृत्यूची बातमी ऐकतो, पण हे सर्वात मोठे सत्य स्वीकारत नाही. यापेक्षा जास्त आश्चर्य या जगात काय असू शकते? याशिवाय धार्मिक ग्रंथामध्ये असेही म्हटले आहे की ज्याप्रमाणे मृत्यू हे अटळ सत्य आहे त्याचप्रमाणे या जगात श्रीरामांचे नावही सत्य आहे. मित्रांनो, यामागील अर्थ असा आहे की अंत्ययात्रेच्या वेळी सगळेजण Ram नाम सत्य म्हणण्याचा अर्थ मृत व्यक्तीला सांगणे असा नाही, तर ते सांगण्याचा उद्देश फक्त तुमच्यासोबत असलेल्या कुटुंबातील सदस्यांना आणि मित्रांना हे समजणे आहे की जीवनात आणि आयुष्यानंतरही फक्त रामच असतो.
आणि Ram नामच सत्य आहे, बाकी सर्व व्यर्थ आहे. आणि ही परंपरा आजपासूनच नाही तर प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की फक्त रामांचे नाव का सत्य आहे, तर जेव्हा श्रीरामांचे नाव जपले जाते तेव्हा मृत व्यक्तीच्या आत्म्याला मोक्ष मिळतो. मृत व्यक्तीच्या शेवटच्या प्रवासात Ram नावाचे जप केल्याने मृत व्यक्ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होऊन श्रीहरींच्या चरणी स्थान मिळवतो. याशिवाय नामस्मरण केल्याने असे मानले जाते की भगवंताचा अवतार सोडून या जगात जे काही आले आहे ते नाहीसे होईल. इतकंच नाही तर शास्त्रात असेही सांगण्यात आले आहे की Ram नामाचा जप केल्याने माणसाच्या मनात वाईट विचार येणे थांबतात. त्यामुळे माणूस वाईट कर्म करणं देखील सोडून देतो आणि सत्याच्या मार्गावर चालू लागतो. एवढेच नाही तर Ram या नामाचा जप केल्याने मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना त्या मृत व्यक्तीचा विसर पडण्यास देखील मदत होते. कारण जेव्हा जेव्हा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा लोक खूप निराश होतात. अशा परिस्थितीत Ram नाम हा एकमेव मंत्र आहे त्या दुःखाच्या काळातून बाहेर पडण्यासाठी. Ram हा शब्द नाव नसून तो श्रीहरींच्या निवासस्थानी जाण्याचा एक मार्ग आहे. मरा मरा हा शब्द वारंवार उच्चारला असता Ram नाम हे नाव सहजपणे उच्चारले जाऊ लागते आणि हे तुमच्या लक्षात आले असेलच. आणि म्हणूनच जर तुम्हाला Ram नावाची शक्ती समजली असेल तर आजपासूनच रामाच्या नावात लीन व्हा. कारण नश्वर जगात मनुष्यच असे क्षुद्र प्राणी आहेत जे आपल्या भौतिक सुखासाठी आयुष्यभर अनेक वाईट कृत्ये करीत असतो आणि आपण हे विसरतो की ज्याने या मृत्यूच्या जगात जन्म घेतला आहे, आपल्या सर्वांना एक ना एक दिवस हे जग सोडावे लागते, जे जीवनाचे अंतिम सत्य आहे. आणि त्याचवेळी तेही देखील विसरतात की दुसरे कोणतेही अंतिम जग नाही मृत्यू सोडून. जर हे खरे असेल तर ते श्रीरामांचे नाव आहे. तर मैत्रिणींनो, आत्ता बघूया स्त्रिया स्मशानभूमीत का जात नाही बरे. हिंदू धर्मात अंत्यसंस्काराशी संबंधित अनेक समजुती आहेत ज्याबद्दल बहुतेक लोकांना माहीत नाही की बऱ्याच लोकांना माहीत देखील असेल. आणि त्यापैकी एक समज असा आहे की जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा कुटुंबातील महिलांनी स्मशानभूमीत जाऊ नये. हिंदू पुराणात स्त्रियांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे आणि स्त्रियांनी स्मशानभूमीत का जाऊ नये हे देखील सांगितलेलं आहे. जर आज आपण जाणून घेणार आहोत की महिलांना स्मशानभूमीत जाण्यास का मनाई आहे, ज्याचे वर्णन गरुड पुराणात करण्यात आलेले आहे.
महिला स्मशानभूमीत का जात नाहीत? गरुड पुराणात वर्णिलेल्या कथेनुसार पुरुषांपेक्षा स्त्रियांना कमकुवत हृदय आहे असे मानले जाते आणि असे मानले जाते की जर कोणी मृतदेह जळताना रडला तर त्याच्या आत्म्याला शांती मिळत नाही आणि अशा वेळी स्त्रियांना परवानगी नाही. मृत्यूदेह जाळत असताना पाहणे आणि रडणे थांबणे अशक्य वाटते आणि म्हणूनच महिलांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे. स्मशानभूमीत इतरही काही गोष्टी आहेत ज्या महिला आणि मुलांना पाहणे योग्य नाहीत, जसे की मृतदेह जाळण्यापूर्वी त्याच्या कवटीला काठीने मारले जाते. ही पौराणिक परंपरा आहे ज्यामुळे महिला आणि मुलांना ते पाहणे कठीण होते आणि या दृश्याचा मानसिक स्तरावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे त्यांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे. हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार कुटुंबातील कोणताही सदस्य स्मशानभूमीत जाऊन मृतदेहाच्या अंत्यसंस्काराच्या प्रक्रियेत सहभागी झाल्यास हिंदू धर्माच्या संस्कृतीनुसार केस काढावे लागतात असे सांगितले जाते. परंपरा लक्षात घेऊन महिलांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई आहे, कारण कोणत्याही महिलेला केस पूर्णपणे कापणे शक्य नाही. प्रत्येक धर्माची स्वतःची वेगळी संस्कृती आणि श्रद्धा असतात आणि त्याचप्रमाणे हिंदू धर्मातही महिलांना स्मशानभूमीत न जाण्याबाबत अशा काही समजुती, प्रथा प्रचलित आहेत. गरुड पुराणात सांगितलेली एक मान्यता अशी आहे की मृत्यूदेह नेल्यानंतर घराला धार्मिकदृष्ट्या शुद्ध आणि पवित्र बनवणे अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी कुणीतरी हे काम घरात राहून पूर्ण विधिपूर्वक करणे बंधनकारक आहे आणि ही जबाबदारी महिला चांगल्या प्रकारे पार पाडू देखील शकतात. आणि हे लक्षात घेऊन स्मशानभूमीत जाऊन मृतदेह जाळण्याची जबाबदारी पुरुषांवर देण्यात आली आहे आणि या जबाबदाऱ्यांच्या इतर बाबी पार पाडण्याची जबाबदारी महिलांवर देण्यात आली आहे. घरी आल्यानंतर पुरुषांना आंघोळ घालण्याचे आणि शुद्ध करण्याचं काम या स्त्रिया करू शकतात किंवा स्त्रिया करतात. यामागील आणखी एक कारण म्हणजे जेव्हा शव जाळला जातो तेव्हा वातावरणामध्ये जंतू पसरतात, जे शरीराच्या मऊ भागांना चिकटून रोग निर्माण करतात आणि म्हणूनच घरात प्रवेश करताच त्यांच्या शरीरावर अडकलेले जंतू आणि नकारात्मक ऊर्जा राहू नये यासाठी पहिले शरीर शुद्धीकरण म्हणजे सगळ्यात आधी स्नान करतात. जर असे केले नाही तर ते अशुभ मानले जाते आणि घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश देखील होतो. चला अशाच काही विश्वासाबद्दल जाणून घेऊयात ज्या जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहेत. जर तुमचा भूत आणि आत्म्यावर विश्वास असेल तर तुम्ही या समजुती चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकाल. असे म्हटले जाते की स्मशानभूमीत दुष्ट आत्मे देखील राहतात, जे पुरुषांपेक्षा स्त्रियांकडे आणि विशेषतः कुमारी मुलींकडे जास्त आकर्षित होतात. असे मानले जाते की भूतांचा प्रभाव जास्त असतो, परंतु ते त्यांच्या नियंत्रणात नसतात आणि ते त्यांच्या शरीरात प्रवेश करतात. भूतांचा पाश टाळण्यासाठी देखील महिलांना स्मशानभूमीत जाण्यास मनाई करण्यात आलेली आहे. तर आता बघूयात मृत्यूनंतर आत्मा पृथ्वीवरती किती दिवस राहतो. मृत्यू हे आपल्या सर्व जीवनाचे एक परम सत्य आहे. ते म्हणजे आपण या पृथ्वीतलावर कितीही जन्मलो असलो तरी एक दिवस आपल्याला हे जग नक्कीच सोडावे लागणार आहे. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहे की आत्मा विशिष्ट कालावधी पूर्ण झाल्यावर एक शरीर सोडून दुसरे शरीर घेतो आणि म्हणून म्हणजेच सजीवांचे शरीर नश्वर आहे तर आत्मा हा अमर आहे. मित्रांनो, आता तुम्ही विचार करत असाल की जर आत्मा अमर असेल तर एखाद्याच्या मृत्यूनंतर किंवा शरीराचा नाश झाल्यानंतर आत्म्याचे काय होते. प्रथम हे जाणून घेऊयात की मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते. त्याचे वर्णन गरुड पुराणात देखील आढळते, ज्यामध्ये हे देखील सांगितलेले आहे की मृत्यूनंतर किती दिवसांनी आत्मा यमलोकात पोहोचतो, कोणत्या आणि कोणत्या वाटेत आत्म्याला हर प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते. हिंदू धर्मातील गरुड पुराणातील कथेनुसार एके दिवशी भगवान श्री विष्णूंचे आवडते सेवक आणि त्यांचे वाहन गरुड भगवान श्री विष्णूंना विचारतात, हे श्रीहरी, मला हे जाणून घ्यायचे आहे की मनुष्याच्या मृत्यूनंतर त्या जीवाचे काय होते, आत्मा आणि त्या जीवाचा आत्मा किती दिवसांनी यमलोकात पोहोचतो. तेव्हा भगवान श्री विष्णू आपल्या वाहन गरुडाला म्हणतात, हे गरुडा, जेव्हा कोणताही जीव शरीर सोडून जातो म्हणजे त्याचा मृत्यू होतो, तेव्हा त्या जीवाचा आत्मा 47 दिवसांनी यमलोकात पोचतो आणि या 47 दिवसात त्या जीवाचा आत्म्याला अनेक प्रकारचे दुःख आणि यातना सहन कराव्या लागतात. पुढे भगवान श्री विष्णू सांगतात की जेव्हा जेव्हा कोणत्याही जीवाचा मृत्यू होतो तेव्हा सर्वप्रथम तो जीव आपला आवाज गमावतो आणि जेव्हा शेवटची वेळ येते तेव्हा मृत व्यक्तीला काही क्षणासाठी दिव्य दृष्टी प्राप्त होते. या दिव्य दृष्टीमध्ये मनुष्य आपल्या जीवनात केलेली सर्व वाईट चांगले कर्म एकत्र पाहत असतो. असे वाटते त्या जीवाचे सर्व अवयव शिथिल होतात.
आणि त्यानंतर मृत्यूसमयी यमलोकातील दोन यमदूत त्यांना घ्यायला येतात. आत्मा यमदूतांना पाहताच घाबरतो आणि शरीरातून बाहेर पडायला लागतो. आत्मा देह सोडून देहातून बाहेर येताच यमदूत त्या आत्म्याच्या गळ्यात फास बांधतात आणि त्यानंतर यमदूत त्या आत्म्याला घेऊन यमलोकात पाठवतात. मृत आत्म्याचा प्रवास थोडक्यात पाहूया. गरुड पुराणानुसार मरण पावणारा आत्मा जर सद्गुणी आत्मा असेल तर देव त्याला देवाच्या मार्फत आत्म्याला परत आणण्यासाठी पाठवतात. पण तो आत्मा जर अधर्मी, पापी आणि नीच असेल तर त्याला उष्ण वातावरणातून अंधार आणि अग्नीचा मार्ग आणि यमलोकाच्या वाटेवरची वैतरणी नदी पार करावी लागते. जेव्हा तो पापी आत्मा यमलोकात पोहोचतो तेव्हा त्याला अनेक प्रकारच्या यातना सहन कराव्या लागतात. मग त्याच दिवशी आत्मा आकाशातून परत त्याच घरात सोडला जातो ज्यामध्ये त्याने त्याचे शरीर सोडले होते, जेणेकरून त्याच्या कुटुंबातील सदस्यांना स्वयंपाकघरातील त्यांची कामे करता येतील. म्हणजेच आत्मा 12 दिवस कुटुंबात राहतो आणि जेव्हा 13व्या दिवशी त्या आत्म्याचे पिंडदान केले जाते तेव्हा यमदूत पुन्हा एकदा त्या आत्म्याला घेण्यासाठी येतात. आणि म्हणूनच मित्रांनो, हिंदू धर्मात असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर 10 दिवसाच्या आत पिंडदान केले पाहिजे. पिंडदानाने सूक्ष्म शरीराला हालचाल करण्याची शक्ती मिळते. तरीही यानंतर आत्म्याचा यमलोकापर्यंतचा प्रवास कठीण होतो आणि त्यानंतर वैतरणी नदी पार करण्याचा प्रवास सुरू होतो. एखादा व्यक्ती जिवंत असताना जर त्याने गाय दान केली तर त्याच गायीचे शेपूट धरून ती वैतरणा नदी पार करतो. अन्यथा ही नदी ओलांडतानाही पापी जीवाला अनेक यातना सहन कराव्या लागतात. गरुड पुराणात वैतरणी नदीला गंगा नदीचे उग्र रूप म्हटलेलं आहे आणि या नदीतून नेहमी ज्वाळा निघतात, त्यामुळे ती लाल दिसते आणि या नदीतून जात असताना जीवाला अनेक धोकादायक जीव चावतात. या नदीतून जात असताना आत्म्याला असे वाटते की कोणीतरी तिला त्यात बुडवण्याचा प्रयत्न करीत आहे. अशा प्रकारे पापी आत्म्याला ही नदी ओलांडण्यासाठी 47 दिवस लागतात. त्यानंतर आत्मा यमदूतासह यमलोकात पोचतो, जिथे त्याला त्याच्या कर्मानुसार शिक्षा भोगण्यासाठी नरकात पाठवले जाते. म्हणून मैत्रिणींनो, जर तुम्हाला मृत्यूनंतर असे दुःख सोसायचे नसेल तर तुमच्या हयातीत सत्कर्म करा, कारण तुम्ही आयुष्यभर कोणासाठी वाईट कृत्य केली तर हे लक्षात ठेवा की मृत्यूनंतर दुःख सोसायचं आहे ते एकट्यालाच भोगावे लागते, जिथे आपल्यासोबत कोणीही नसते.
तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व व्हिडिओ शेअर करायलाही विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरे. जय जय रामकृष्ण हरे.